आपले स्थानिक आमदार आदरणीय देवयानीताई फरांदेंच्या नेतृत्वाखाली चाळीस वर्षापूर्वी बांधलेलं हे क्रीडा संकुलनाचं आता पुनर्जीवित त्या ठिकाणी होणार आहे. आदरणीय नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विशेष आभार मानत असताना ताईंनी, आमदार ताईंनी केलेले प्रभागामध्ये असंख्य कामं लोकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून त्यांच्या पाठीशी प्रत्यक्षामध्ये एक पाठबळ त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. ताईंचा आभार मानतो आणि ताईंना भविष्याच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या या मैदानावरती अद्ययावत अशा क्रीडा संकुलाच्या कामाचं भूमिपूजन या ठिकाणी आदरणीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नातून दहा कोटी रुपयाचा निधी आणून या ठिकाणी मराठा आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्ष आदरणीय नरेंद्र दादा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन पार पडलेलं आहे. खरं सांगायचं तर आमच्या प्रभागामध्ये आज अतिशय आनंदाचं वातावरण याच्यासाठी आहे की या प्रभागामध्ये जे जे कोणी नगरसेवक होतात ते आजपर्यंत त्यांच्या कामाच्या पावतीमुळे आमदारकीपर्यंत पोहोचलेले. त्याचं स्वरूप म्हणजे आमच्या देवयानीताई आज या ठिकाणी एक विधानसभेतली मुलुख मैदान तोप म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांनी या ठिकाणी निधी आणून अद्ययावत असं क्रीडा संकुल बांधण्याचं या ठिकाणी आज मुहूर्तमेढ रोवलेली आहे. मला आनंद या गोष्टीचा वाटतो की महिलांसाठी जिम चं या ठिकाणी त्या नियोजन केलेलं आहे. महिला आर्थिकदृष्ट्या सबलीकरण झालं पाहिजे, महिला सामाजिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या सबलीकरण झालं पाहिजे, परंतु महिलांना शारीरिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना अद्ययावत असे व्यायाम व्यायामाचे साहित्य उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी आदरणीय देवयानीताईंनी केलं आहे, याचा मला विशेष आनंद वाटतो. आणि प्रभागातील सर्व माता भगिनींच्या वतीने मी आमदार देवयानीताईंचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भविष्यामधील त्यांच्या अशाच प्रगतीच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
तयार झाले. जवळपास साडेआठ हजार कोटी रुपयाचं कर्ज ह्या मंडळाच्या माध्यमातून ज्यांच्या मार्गदर्शनाखाली वितरित झालं ते अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय नामदार अण्णासाहेब पाटील. ह्या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या ह्या प्रभागाच्या नगरसेविका, माजी स्थायी समितीच्या सभापती हिमगौरीताई आडके, माजी स्थायी समितीच्या सदस्या स्वातीताई भामरे, माजी स्थायी समितीचे सदस्य मुन्नादादा हिरे, माजी नगरसेवक जे पाच टर्म प्रभाग बारा मधून निवडून येतात ते आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी गांगुर्डे, ह्या ठिकाणी उपस्थित अनिल भालेराव, ज्यांनी आपल्याला नुकतंच मार्गदर्शन केलं ते आपल्या श्रमिक सोसायटीचे चेअरमन, माझे बंधू माजी नगरसेवक आदरणीय मनोहर बोराडे, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे लाडके आदरणीय जाधव काका, ह्या ठिकाणी जिनी एक मोठा विक्रम केला, सतरा तासामध्ये बेचाळीस किलोमीटरची इंग्लिश खाडी.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.